आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते परत पूर्वाश्रमी किंवा आमच्या जुन्या घरी आम्ही परत एकदा प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी ही जी जागा आहे ही जागा धनुष्यबाणाला धनुष्यबाणासाठीच घेतलेली आहे, कारण मुळात उबाठाचे इथं आमदार आहेत. खरं तर आता मला बऱ्याच लोकांनी चर्चा केली की बाबा दोन ऑलरेडी तुमच्याकडं ह्याच्या जागा आहेत, शिवसेनेचे मतदारसंघ आहेत आणि चार मतदारसंघात आता तिसरा मतदारसंघ तुम्ही कसं काय मागता?
मतदारसंघ.
परंतु सत्य इथल्या मतदारसंघाची सत्य परिस्थिती जर बघितली तर हा धाराशिव कळंब हा शिवसेनेचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे धनुष्यबाणाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे किंवा महायुतीतून या धनुष्यबाणालाच ही जागा सोडली पाहिजे हा आग्रह आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्या पद्धतीने महायुतीमध्ये या संदर्भात चर्चाही झालेली आहे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये हां, प्रेसमध्ये.
त्यामुळं या ठिकाणी धनुष्यबाण हेच चिन्ह शंभर टक्के मिळेल असा आशावाद आहे.
अण्णा, तुम्ही भारतीय जनता पार्टीत होतात, भारतीय जनता पार्टीत चांगलं पद होतं, नेमकं प्रदेश सरचिटणीस होतात.
प्रदेश
भारतीय जनता पार्टी सोडून शिवसेना निवडायचं कारण काय?
काय नेमकी अशी वेळ आली?
नाही नाही मुळात बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिन्ही महायुतीतले पक्ष आहेत.
नेमके
बऱ्याच तुम्ही लोकसभेला आपण बघितले की लोकसभेला अशा महायुतीमध्ये एकमेकाला जागा सोडणं किंवा एकमेकाला त्या वाटणं हे प्रकार झालेले आहेत किंवा येणाऱ्या विधानसभेला ते गोष्टी होणार आहेत. आता याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की पूर्वाश्रमी मी जिल्हाप्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं म्हणजे धनुष्यबाणाचं काम पूर्वी केलेलं आहे आणि त्यांनी या संदर्भात आदरणीय डी सी एम साहेब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली की हा शिवसेनेशी नाळ जोडलेला जिल्हा प्रमुख आहे पूर्वाश्रमीचा, यांचे कार्यकर्ते पूर्वाश्रमीचे आहेत आणि आपल्या पक्षाला म्हणजे महायुतीला याचा फायदा होऊ शकतो, त्याच्यासाठी सुधीर पाटलांनी आमच्याकडं प्रवेश घ्यावा आणि सुधीर पाटलांना आमच्याकडं काम करण्याची संधी द्यावी अशी दोघांची चर्चा झाल्यावर हा निर्णय झाला.
मग तुम्हाला विधानसभेचा शब्द तुम्हाला विधानसभेचा शब्द दिलाय.
उपमुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून झालं.
नाही नाही विधानसभेत शब्द नाही, ही जागा शिवसेनेला धनुष्यबाणालाच निवडून आणायची हा शब्द मीही दिलाय आणि त्यांनी मला सांगितले की आपला धनुष्यबाण हा उमेदवार कसल्याही परिस्थिती या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे.
आपण इच्छुक आप- आपण इच्छुक आहात विधानसभेत.
प्रवेश करताना
लोकसभेला.
कोणी दुसरे?
विधानसभेला इच्छुक आहेत बरेच लोक आहेत, दोन तीन लोक आहेत इच्छुक. मी इच्छुक आहे विधानसभा.
फडणवीसांच्या अनुमतीनंच भाजप सोडून इकडं.
हां,
बरं अण्णा
नाही म्हणजे सगळं भाजपमध्ये राहून पण करता आलं असतं ना, महायुतीत काम.
नाही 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 विषय कसा होता, अगदी बरोबर प्रश्न आहे.
तुम्ही दोन
भाजपमध्ये राहून बी आपल्याला हे करता आलं असतं, परंतु पूर्वाश्रमीचे काही जी कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे आजही उबाठा गटामध्ये काम करतात आणि ते माझ्या मी ज्यावेळी जिल्हा प्रमुख होतो त्या काळात ती माझ्या सोबत होती सगळी,
करता आलं असतं.
हम्म.
हम्म.
म्हणजे ते सगळे कार्यकर्ते. आणि त्यांना असं वाटत होतं की बाबा ही सगळी जुनी जर लोक आपल्याला परत याला धनुष्यबाणाकडे जर घ्यायची असतील तर सुधीर पाटलांनी ह्या शिवसेनेची जबाबदारी घ्यावी.
हम्म. किती जण पाईपलाईन मध्ये आहेत आता इकडे जुने यायला?
आणि मग सत्तर टक्के येते की राहिलेले आता. माझे आता मी आज आजच एक पाच सहा गावात गेलो होतो.
उबाठा गटाचे सत्तर टक्के.
अण्णा भारतीय जनता पार्टीत असताना आपले बरेच वाद अ, आमदारासोबत झाले.
हम्म.
आता तर तुम्ही मित्र पक्षात गेलायत, जागा सांगतायत, कसा वाद मिटून घेणार, काय कसं काय प्लॅन ठरलाय काय वादच?
म्हणजे वादाचं मूळ कारण नेमकं
हा जो हा जो प्रश्न आहे ना, हे वरिष्ठ पातळीवर नेत्यांचा विषय आहे, आपला विषय हा नाही. आणि त्यांची काही चर्चा झालेली असणार आहे या संदर्भामध्ये. त्या विषयावर समजा आता आमच्या जिल्ह्याचे प्रमुख भाजपचे म्हणून राणा पाटील असतील किंवा इथं आता राष्ट्रवादीचे अर्चनाताई असतील, हे प्रमुख नेते आहेत आता पक्षांचे ते समजा जिल्हा स्तरावर, किंवा आता इथं आमच्याकडे जिल्हा प्रमुख पालकमंत्री तानाजीराव सावंत आहे.
राष्ट्रवादी अर्जुन ते नेते तुमच्या.
तर हे सगळे विषय त्यांच्या स्तरावरचे विषय आहेत. आपल्यावर फक्त एवढीच जबाबदारी आहे,
ठीक आहे.
आपल्यावर एवढीच जबाबदारी आहे की आपण ही जागा शिवसेनेला सोडून घेणार आहे आणि इथं पारंपरिक पद्धतीनं जो धनुष्यबाण चिन्ह आहे त्या चिन्हावर इथल्या उमेदवारांनी निवडणूक लढवली पाहिजे. आणि जुन्या कार्यकर्ते आणि नवे कार्यकर्ते म्हणजे धनुष्यबाणाच्या ह्याच्यातले आणि एकत्र करून ही निवडणूक लढवावी अशी.
सावंताची.
हा, पदाचे पुढच्या आठवड्यामध्ये मला जबाबदारी देणार आहेत.
प्रमुख पदाची काय मला आपल्या गळ्यात पडेल?
त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल.
हम्म.
मी त्यांना सांगितलं होतं कुठे जिल्हा वगैरे असं काही नको. आता तुम्ही जर मला ह्या विधानसभेमध्ये लढवायचे म्हणजे लढविणाऱ्या उमेदवाराला मदत करायची असं तुम्ही मला सांगितलं असेल तर मला या मतदारसंघात काही जबाबदारी द्या.
अण्णा, तुम्ही आलात शिवसेनेत आणि तुमचा दावा आहे की पूर्वीचे सगळे अजूनही संपर्कात आहेत.
आहेत आहेत.
ओके, पण मग हे सिद्ध कसं करणार तुम्ही आता?
आता प्रवेश सुरू झाल्यावर लक्षात येईल तुमची ते आज सिद्ध कसं करता येईल.
कधीपासून कधीपासून?
अण्णा काय पक्ष मेळावा वगैरे आयोजन?
दोन ते तीन दिवसामध्ये पक्ष मेळावा आहे.
ओके.
आदरणीय रामदासभाई कदम इथे यायला लागले पंधरा ते वीस दिवसामध्ये नेते म्हणून,
हम्म. हम्म.
कोण येईल?
आणि रामदासभाई कदम
रामदास.
हम्म.
पक्षाचे नेते यायला लागले आणि त्यांच्या माध्यमातून काही प्रवेश बी होतील, लगेच सुरुवात होईल.
हम्म. हम्म.
आता त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांच्यावर चर्चा करणं किंवा त्यांच्या काय अपेक्षा असतील पक्षाकडून, त्या पक्षाच्या अपेक्षा समजून घेणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा कराव्या लागतील.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये एक दोन जे विषय आहेत सगळ्यात महत्त्वाचे, ते विषय आपण जवळजवळ मार्गी लावले. एक विषय आहे की मांजरा डॅममधून मांजरा प्रकल्प जो आहे तो आपल्या कळंब तालुक्यामध्ये आहे आणि जमिनी सगळ्या आपल्या कळंब तालुक्यातनं गेलेल्या आहेत आणि त्याचं पूर्ण पाणी ऐंशी टक्के पाणी हे लातूर जिल्ह्यात जाते.
हम्म.
तर त्या संदर्भातला प्रोजेक्ट एक तयार होता. मी गेल्या दोन तीन महिन्यापासून मी ती काय विषय आजपर्यंत बोललो नाही. दोन तीन महिन्यापासून ती जी वेस्ट वेअरमधून जाणारं जे पाणी आहे ते पाणी वळवून शिराढोण, बोरगाव मार्गे आपला रायगव्हाण चार तलावामध्ये कसं घ्यायचं या संदर्भात साहेबांची माझी चर्चा झाली आणि तो शंभर टक्के तो प्रोजेक्ट या महिन्यामध्ये आम्ही सँक्शन करून घेतोय, जेणेकरून मांजराच्या पाण्याचा फायदा ज्या कळंब तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी गेली आहेत त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे.
हां, रायगाव.
हा विषय आम्ही मी ह्यांना तटाला धरून लावलेला विषय आहे. आणि दुसरं की आपले जे दोन्ही धाराशिव आणि कळंब बस स्टँडची ज्या दुरावस्था आहे त्या साहेबाकडेच खाता येते, सी एम साहेबाकडं, त्या संदर्भात माझी चर्चा झाली. तर एक तर बस स्टँडचं काम चालू आहे, परंतु इतर तिथं कमीत कमी सहाशे ते सातशे तिथं शॉप निघतात बी ओ टी तत्वावर. तर दोन्हीही बी ओ टीचे प्रकल्प कळंबचा आणि धाराशिवचा हे बी ओ टीचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. त्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये बी ओ टीचे टेंडर शंभर टक्के निघते, जेणेकरून कळंबमध्ये तीन चारशे उद्योग आहेत आणि इथे सहाशे उद्योग आहेत, असे हजार त्याचा शॉप कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट आहे.
अण्णा, हे तुम्ही सांगितलं की बाबा ते मांजराचं पाणी इकडे गेलं, पण इथं एकवीस टी एम सी पाणी प- या- नाही नाही एकवीस टी एम सी पाणीपेक्षा त्याचं फक्त दोन टी एम सी यायला लागले, सात टी एम सीचं आश्वासन दिलं आहे आणि दोन टी एम सी प्रत्यक्षात यायला, कसं बघताय?
मी तुम्हाला दहा दिवसात त्याचा प्रोजेक्टच दाखवतो. नाही नाही त्या संदर्भात त्या टी एम सीचा एवढं मला नॉलेज नाही.
ती विषय वेगळा आहे, ही विषय वेगळा आहे.
एक अजित पाटील म्हणून तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना मी मुंबईमध्ये बोलवून
सातच टी एम सी
नाही नाही, ती ही
घेतलं होतं.
मिळणार,
इकडला आहे ती.
त्याचा प्रोजेक्ट हां
सातच मिळणार, सातच मिळणार.
ती ती वेगळा विषय, ती वेगळा
सातच मिळणार आहे आपल्याला. ते
नाही नाही, सात.
विषय.
काम कामच झालेलं आहे फक्त दोन टी एम सीचं, कुठं सात येणार आहे? म्हणजे तुम तुम
कुठलं काम तुम्ही बोलताय ते वेगळं आहे आणि मी सांगतोय ते वेगळं आहे. हा प्रोजेक्ट जो आहे ना, हे बॅरिगेटच्या थांबवून हे पाणी इकडं वळवून आपण म्हणजे शिराढोण, बोरगाव,
ते कळंब तालुक्यात.
लासुरा बॅरेज वगैरे,
एकुरगा मार्गे रायगावांमध्ये आणणं, त्याच्यामध्ये
रायगाव.
नाही नाही तो वेगळा आहे.
वीस ते पंचवीस गावामध्ये नाही, ह्या प्रोजेक्टच्या संदर्भात बोलतोय.
बस. अण्णा, तसंच मातनी धरणाचंही तसंच आहे.
माझं
सगळा लाभ लातूरला होतो. धरण आपल्याकडे आहे, लोहार आहे.
काय चालू
ते बॅकवॉटरचं आता ते हे नाही,
निम्न ते
निम्न तेरणा.
राजगुरू राजगुरूंनी त्या प्रोजेक्टसाठी प्रयत्न केले होते आणि तो सँक्शन झाला होता.
हं.
आपण त्याला लिफ्ट इरिगेशन म्हणजे बॅक टू वॉटर उचलून पाटोद्याच्या तळ्यामध्ये आणायचा त्यांनी ते प्रोजेक्ट केला होता आणि तो सँक्शन आहे.
हां.
टेंडर निघालं होतं आणि
पण त्या संदर्भात पुढे काय हालचाली झाली?
झाला किती
पाईपलाईन पण पडली होती तिथे.
मग ते पुढं काही त्याचं
पाईपलाईन होती, कॅनल होती,
हा, हो हो
केलाय किती
कॅनल होते, सगळं होतं.
ते त्याला
पाईपलाईन केली होती.
कॅनल
मग चालना देण्यासाठी काही.
अर्धवटच काम कसं जायचं?
अर्धवट काम.
झाली का?
तेच तेच माझा मुद्दा तोच आहे.
तानाजीराव सावंत आमचे पालकमंत्री आहेत हो.
होय हो, पण तुमची युती झाली का आधी?
नाही, पण गेल्या वेळेस तुम्ही पक्षाचा कंटाळून सोडला होता, तुम्हाला जिल्हा परिषदचा मतदारसंघ न दिल्यामुळं.
त्याच्या त्यांना कंटाळून तुम्ही पक्ष सोडला होता की?
असं कोणी सांगितलं तुम्हाला?
हा रे.
हा.
असं कोणी चर्चा केली तुम्हाला?
अण्णा पुतळा लागला होता छत्रपती शिवाजी महाराज चौकात.
हा जो विषय आहे का नाही राजकारणामध्ये, त्या त्यावेळेस हे विषय संपलेले असतील,
बर.
अण्णा, तुमच्या
परत परत आपल्या काय विषय.
हेच तुमच्याबद्दल
म्हणजे आम्ही फक्त तेवढं विचारलो.
तुमच्या पक्षाप्रवेशाबद्दल तानाजी सावंत यांच्यासोबत चर्चा झाली होती का?
थांबा थांबा.
आणि ते
झाली तीन वेळा चर्चा
प्रवेश.
प्रवेशाची.
झाली, प्रवेशाची चर्चा झाली होती. काल सुद्धा मी परवा दिवशी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं होतं की पालकमंत्री, जिल्हा प्रमुख वगैरे नाहीत आणि कशाला नाही नाही म्हणले, तुम्ही आता वेळ लावू नका, प्रवेश करा. तानाजीरावांच्या घरी त्यांचे भाऊ वारलेले होते आणि अशा सत्कारित कार्यक्रमाला आपण बोलवणं योग्य नाही. मी तानाजीराव सरांना बोलतो आणि मी याचा
म्हणजे भाजप भा
चौगुले ही कशी त्या दिवशी नाही. चौगुले
चौगुलेंची ट्रेनिंग होती, साहेबांनीच ते आमदाराची ट्रेनिंग ठेवली होती उत्थानला, आपल्या रामभाऊ म्हाळगी याला सगळेच आमदार, हां तिथं ट्रेनिंग होती, सगळेच आमदार तिथं होते.
म्हणजे प्रतिष्ठान.
म्हणजे फडणवीस साहेबांना असा साक्षात्कार झाला की आपण भाजपमध्ये आल्यानंतर आपला काय फायदा झाला नाही, तुम्ही शिवसेनेत गेल्यानंतर त्याचा फायदा होईल असं वाटलं का त्यांना?
नाही असं काय नाही साक्षात्कार फिक्षात्कार, पण महायुतीतलेच पक्ष आहेत ना तिन्ही,
बरोबर.
अण्णा, तुम्ही भारतीय जनता पार्टीत असताना अनेक वेळा खंत व्यक्त केली, तुम्हाला काम करू दिलं जात नाही.
त्यामुळं
कुस्तीच्या स्पर्धेमध्ये काही गेलं नाही.
कुस्तीचा स्पर्धा असेल किंवा असेल, भारतीय जनता पार्टी सोडताना काही खंत मनात आहे आता?
खतखत काही
खतखत आहे तशी मनात काय?
नाही खदखद नाही. शेवटी मला ज्या वरिष्ठ पातळीवर वरच्या नेत्यांनी आपल्याला मान सन्मान दिलेला होता, देवेंद्र भाऊ कुठले विषय असले तर माझे ते सगळे विषय करत होते, त्यामुळे मी पंधरा दिवस कसं तर पंधरा दिवसापूर्वी माझा प्रवेश होत होता, पण मी त्यांना सांगितलं होतं की मी देवेंद्र भाऊला बोलल्याशिवाय शेवटी तिन्ही पक्ष माहिती आहे, त्यांच्याशी चर्चा झाल्याशिवाय साहेब मी करणार नाही.
वाईट वाटतं, वाईट वाटतं.
तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली होती, किंवा सुधीर पाटलाचा विषय असा असा आहे आणि आपल्याला त्यांनी शिवसेनेत पूर्वी काम केले पंचवीस वर्ष आणि काही कार्यकर्ते जुने नवे त्यांना एकत्र घेऊन तिथली संघटना बांध होऊ शकते.
स्थानिक पातळीवर काय अडथळे आणले का मग? रा- राज्य राज्य नेतृत्वानं तुम्हाला मदत केली, पण स्थानिक पातळीवर
स्थानिक पातळीवर कसली मदत कशाची?
नाही, म्हणजे अडचणी, अडथळे आणले.
भारतीय जनता पार्टीने अडथळा आणले.
तुम्हाला जे प्रश्न विचारायचे <laughs> माझ्या लक्षात येते, पण स्थानिक पातळीवर आम्हाला.